नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे थेट एकनाथ शिंदे यांच्या गोटातून. दोनशे नेत्यांचा सामूहिक राजीनामा. एकनाथ शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर नाराज होऊन आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. तब्बल दोनशे नेत्यांनी सामूहिक राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडाली असून आता शिंदे गट आणि एकनाथ शिंदे पुढे काय निर्णय घेणार याकडे लक्ष लागले आहे आणि हे दोनशे नेते लवकरच मातोश्रीवर जाहीर पक्षप्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. नेमकं झालं काय ते बघण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं झालं काय आहे आणि कोणते नेते आहेत ज्यांनी आपला राजीनामा एकनाथ शिंदे यांच्याकडे दिलेला आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात नगरपरिषदेच्या निवडणुकांचं वारं वाहत होतं. निवडणुकांचा निकाल लागला आणि आता महानगरपालिका जसं की मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसेच राज्यातील इतर अनेक महत्त्वाच्या नगरपालिका, महापालिका निवडणुका आता येत आहे. त्या अगोदरच पुणे शहरात, पुणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंना तगडा झटका बसलेला आहे. एकनाथ शिंदे यांचे जुने सहकारी असलेले दोनशे नेते आता मातोश्रीवर ठाकरेंच्या पक्षात जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. बातमी पुणे जिल्ह्यातून येत आहे. पुणे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माथाडी कामगार सेनेचे निलेश मांजरे यांनी आपल्या दोनशे पदाधिकाऱ्यासह आपल्या रा राजीनामा महानगर प्रमुख असलेले धंगेकर यांच्याकडे दिलेला आहे. पक्षात कार्यकर्त्यांवर अन्याय होत आहे अशी त्यांची भावना आहे. त्यांनी काल धंगेकर यांची भेट घेऊन दोनशे जणांचे सामूहिक राजीनामे, पदाधिकाऱ्यांचे राजीनामे दिले आहे. जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांना केव्हा कळणार, शिवसेना आणि मनसेचे डोळे उघडले मात्र आमच्या पक्षाचे डोळे उघडणार आहेत का? मुंबई आणि पुण्यात आता जो काही निर्णय होईल तो वेगळा होईल. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा राजीनामा दिलेला असून पक्षात जास्तीत जास्त तिकीट मागणाऱ्यांची संख्या वाढली वाढावी, भाजपच्या दबावाखाली आपण येऊ नये अशी महत्त्वाची माहिती मागणी होती. त्यानंतर ठाकरे सेनेचे वसंत मोरे यांनी सुद्धा निलेश मांजरे यांची घरी जाऊन भेट घेतली. त्यामुळे येणाऱ्या काळात निलेश मांजरे दोनशे पदाधिकाऱ्यासहित मातोश्रीवर ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात पुणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंना हा तगडा झटका बसू शकतो. महानगरपालिकेच्या आधी जुने सहकारी जाण्याची पहिलीच वेळ नाही. कालच ठाण्यातसुद्धा शिंदेंना मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात शिंदेंना महानगरपालिकेमध्ये कसं यश मिळतं ते बघायला लागेल. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मित्रांनो नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.